एक मला फोन आला सुरुवातीलाच, जरांगेचं आंदोलन चालू झालं.
नमस्कार. मध्यंतरी खासदार नारायण राणे आणि एका युवकाची कॉल रेकॉर्डिंग प्रचंड व्हायरल झाली होती. यामध्ये त्या युवक आणि नारायण राणे यांच्यात चांगलीच बाचाबाची झाली आणि त्यानंतर शिवीगाळी झाली.
जरांगे पाटलावर बोलणं चुकीचं आहे म्हटलं.
हे बघू आम्ही कोणाशी बोला, आम्ही कोणाची पर्वा केली नाही आयुष्यात, कळलं ना?
म्हणजे तुम्ही त्या फडण फडणवीसचे चेले चपाटे झाले का, चाटायले का त्याची?
हे तुझ्या माईला तुला आता मी येतो, तुला दाखव तुझ्या घरी आज संध्याकाळी पोलीस
ये ये घरी ये हरामखोरा मादरचोदा, घरी ये तू माझ्या, दाखवतो तुला मी बी.
रे ये
मी बी जरांगे जरांगे पाटलाचा हे म्हटलं, पठ्या आहे म्हटलं, तुझ्यासारख्या टिल्ल्या पिल्ल्याला मोजत नाही.
भडवा आहे. अरे तू तर भडवा आहे.
आता या कॉल रेकॉर्डिंगबाबत नारायण राणे यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये खुलासा केलाय. माझ्या पीएच्या मार्फत त्या व्यक्तीचा तपास केला असता तो sharad pawar आंचा माणूस असल्याचं समोर आलं असल्याचं नारायण राणे यांनी म्हटलंय.
माझं पण इंटेलिजन्स डिपार्टमेंट सेपरेट आहे. कोणाला घेऊन कोणाला आहे. एक मला फोन आला सुरुवातीलाच, जरांगेचं आंदोलन चालू झालं, फोन आला. पहिल्यापासून शिवानी बोला, म्हणलं हा काय आपल्या चांगल्यासाठी नाही बोलतोय. म्हणलं काय रे, नाही तुम्ही विरोध येते बोलला आणि मग शिव्या चालू. मी म्हणलं बघ तुझा घरचा ॲड्रेस दे, मी येतो रात्री तुझ्या घरी, दे तरी. मग शिव्या बॅग घातला ठेवला. मी आमच्या पी एना दिला, बोलायचा ॲड्रेस बिड्रेस काढ आणि पोलिसांना कंप्लेंट कर. कोण निघाला? sharad pawar आंचा कार्यकर्ता चव्हाण. हे खेळ का खेळता? शिव्या घेऊन मला काय होणार नाही. त्याचा ॲड्रेस मिळाल्यावर माझी जी प्रक्रिया असेल त्यात त्याला संरक्षण घ्यावं लागेल ना. हे गेम आमचे वरिष्ठ खेळतात.